अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात मध्यरात्री एका डॉक्टरला रुग्णाच्या नातेवाईकांनी केली मारहाण. अमरावतीच्या सामान्य रुग्णालयात डॉक्टर रवी भूषण यांनी रुग्णांच्या नातेवाईकांनी मारहाण केल्याची घटना बुधवारी रात्री 12:30 वाजताच्या सुमारास घडली असताना त्यांनी संबंधित रुग्णांच्या नातेवाईकांसंबंधी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. घटनेचा प्रकार हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलीस मारहाण करणाऱ्या आरोपीचा शोध घेत आहेत. अशा घटना वारंवार घडत आहेत, मात्र डॉक्टरांना व परिचारिकांना संरक्षण देण्याचा प्रश्न निकाली केव्हा निघणार असा प्रश्न निर्माण होतो आहे. अशावेळी रात्रीची पोलीस गस्त कोणत्या कामाची, जेव्हा घटनेच्या जागी पोलीस असताना सुद्धा मारहाण होत असेल तर ही शोकांतिका आहे. पोलिसांची गस्त वाढवावी व पोलीस सक्रिय राहावे अशी मागणी डॉक्टरांकडून करण्यात येत आहे.
म्हणजे 16 रात्री उत्तर रात्री 1च्या दरम्यान आमचे डॉक्टर कॉलवर आले असता डॉक्टरांनी पेशंटला चेक केले आणि बाहेर जेव्हा बाहेर लॉबीमध्ये आले तेव्हा त्यांच्यासोबत पेशंटचे नातेवाईक होते का कोण होते हे आम्हाला नक्की कळालं नाही, पण आले आणि त्यांनी त्यांच्याशी हुज्जत घातली आणि त्यांना थापड मारली. त्याच्यात त्यांच्या अंगावर हात उतरले आणि त्यांना खाली पाडले. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला रात्रीच FIR दाखल केलेली आहे. त्याच्यावरती त्यांनी सांगितले पोलीस स्टेशनमधनं कारवाई करत आहे म्हणून, आणि आज क्राईम ब्रँचवाले त्यांनी पण कारवाई करत आहे, सुरू आहे म्हणे साहेब. आणि आम्ही असा निर्णय घेतला की आमच्या डॉक्टरांना सगळे आज सगळे ठरवून की आम्ही CP साहेबांची भेट घेणार आहे आणि त्याच्यामुळे आमच्याकडने शासन पोलीस स्टेशनला पत्र आणि SP साहेबांना पाठवत आहे. आणि परत आमची संघटना मॅगमो आहे ती पण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होत आहे. तर दुपारी झालं तर आम्ही CP साहेबांना सांगून पोलिसांनी पण सहकार्य करायला पाहिजेत होतं अशी अपेक्षा आहे. आणि फ्युचरमध्ये अशा घटना घडू नये म्हणून त्याच्यासाठी काय बंदोबस्त करता येणार आपल्याला चांगल्या परीने की सगळ्यांचे म्हणजे कोणाच्या जीविताला धोका होणार नाही या दृष्टीने पुढे उपाययोजना करायच्या ते आम्ही CP साहेबांशी डिस्कस करू.
कल रात को करीब 12:30 पौन बजे के आसपास मुझे कॉल आया था 3 पेशेंट देखने के लिए, जिसके लिए मैं आया। आके मैं अपने पेशेंट को देखा और वापस निकला। अचानक सा मेरे पीछे से कुछ लोग चिल्लाते हुए आए। मैं अपनी गाड़ी निकाल ही रहा था, उन्होंने मेरे पर पीछे से एकदम से सडनली अटैक किया। वो कौन थे, किस पेशेंट के साथ थे, मुझे पता नहीं। बाद में जब यहाँ पे CCTV footage निकला तो उसमें पता चला कि एक आदमी नमूने का अल्तमश करके है और बाकी 8-10 लोग और थे, और कौन किस पेशेंट के साथ थे उनका कोई लेना देना नहीं था, क्योंकि हम लोगों ने पेशेंट से जब बाद में इंफॉर्मेशन निकालने की कोशिश किया तो सबका कहना था कि वो उनसे संबंधित नहीं थे। और इसके बारे में मैंने FIR दिया है अपने सिटी कोतवाली पुलिस स्टेशन में, और आगे अभी जैसे उनका अटक हुआ है उनके ऊपर 353 लगा है और 307 की भी धारा लगी है। अब जो मैं आगे का जो भी रहेगा कोर्ट के थ्रू करूँगा। हमारी मेन मांगे एक तो ये है कि यहाँ पे आर्म्ड गार्ड्स हो ताकि हम लोग को काम करने के लिए सुरक्षित वातावरण मिले। दूसरा, हमारे पर जो बार बार हमले होते रहते हैं, उसके लिए पुलिस कोई ठोस कार्रवाई करे। और साथ में सबसे ज़्यादा जो ज़रूरी चीज़ है, जो यहाँ पे बाहर पुलिस वाले तैनात है, जिनको यहाँ पे जो पुलिस चौकी है उसके वहाँ के पुलिस वालों को सक्रिय किया जाए, ये सबसे ज़रूरी मांग है हमारी। अगर हमारी मांगें पूरी नहीं होगी तो हम शायद वो रास्ता सोच सकते हैं। अभी फ़िलहाल ऐसा कोई हमारा उद्देश्य नहीं है, हम किसी भी पेशेंट को तकलीफ़ देना नहीं चाहते, पर अगर हमारे ऊपर कंटिन्यूसली हमले होते रहेंगे तो हम किस इसमें कौन से इसमें काम कर सकेंगे। और यहाँ पे आपने देखा होगा इरविन में बहुत सारे ऐसे लोग आते हैं जिनका पेशेंट से कोई संबंध नहीं रहता है, वो सिर्फ यहाँ पे अपने इसके लिए घूमने फिरने के लिए आते रहते हैं। हमारी पुलिस से मांग है कि यहाँ पे कंटिन्यूसली गश्त लगाई जाए पुलिस की, जो शुरुआत में एक बार हुई भी थी, जो कुछ दिन चली उसके बाद बंद हो गई, उनका उसको वापस से शुरू किया जाए और कुछ भी अगर पुलिस को खबर मिलती है तो तुरंत उस पर कार्रवाई की जाए।
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा.